श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नाही, एकच वादा. अहो, ज्या दादांनी सामान्य सामान्य कार्यकर्ता म्हणजे आपल्या येळदरी गावचे लोकप्रिय सरपंच सरगर अण्णा यांना न्याय दिला, एक सामान्य कार्यकर्ता किती मोठे करू शकतोय हे दादाने आपल्याला दाखवून दिले. आणि त्या सरपंचांच्या पाठीमागे या गाव उभा आहे, त्या गावात मला आवाज येत नाही. एकच वादा, एकच वादा. त्या भ्रष्ट भाजप सरकारनं आतापर्यंत काय केली? आमची बंटी दुधाळ त्याच्या अगोदर जे सर बोलले त्यांनी बोललेलेच आहेत, तेच तेच मुद्द्यांनी बोलणार नाही. आज खूप गावांना आपल्याला भेटी द्यायच्या आहेत, प्रत्येक गावाला आपल्याला सर्व कार्यकर्त्यांना भेटायचं आहे. पण या गावामध्ये दादा आमची पूर्वी शिवसेनेची पण शाखा आहे, माझे इथे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज या गावामध्ये, येळदरी गावामध्ये आम्ही प्रचार करायला आलो नाही, तर तुम्ही 5 वर्षापूर्वीच या जत तालुक्यानं दादांना आमदार म्हणून निवडलेला आहे, तुम्ही स्वीकारलेलं आहे. तर आम्ही आमदार करा आमदार करा म्हणायला आलो नाही. जे बाहेरचे लोक दादा दिल्लीतनं भाजपचे उमेदवारांना गाजराचे ट्रक आलेले आहेत, ते गाजराचे ट्रक घेऊन त्या गाजराची उभारणी करून प्रत्येक तालुक्यात गाजराचे टेम्पो पाठवले जात आहेत आणि त्यांच्या तालुक्यामध्ये त्यांना त्यांचा तालुका स्वीकारत नाही. याच्या अगोदर जेवढ्या निवडणुका त्यांनी लढवल्या त्या निवडणुका हारलेले लोक आहेत. परवा सदाभाऊ म्हणले की दादानी एक पण विधानसभेत प्रश्न मांडला नाही. मगाशी दादांनी मल्हार गावामध्ये ते सांगितलं, पण दादा सदाभाऊ आंधळा झालेला आहे, तो म्हातारा झाला, त्याला दिसत नाही. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त विधानसभेत प्रश्न मांडणारे म्हणजे आपले दादांचं नाव लौकिक आहे. सदाभाऊ, तुम्ही दादांच्यावर बोलायचं असेल याद राखा, अजून आम्ही करेना तुंबडीचा अजून बाहेर काढलेलं नाही, अजून ते झाकून ठेवलेलं आहे. तर दादांच्यावर बोलताना याद राखा, गाठ शिवसेनेची आहे. कारण दादा ही सगळी स्वीकृत लोक आहेत. भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर स्वीकृत आमदार आहेत, आहे की नाही? सदाभाऊ स्वीकृत मंत्री आहेत. अरे तुमच्या हिंमत असेल तर लोकांच्या जनतेतून मतदान प्रक्रियेतून एकदा तरी निवडून दाखवा, मग आम्ही तुमचं बोलू पण आणि ऐकू पण. पण स्वीकृत लोकांनी आमदार झाले लोकांच्यावर बोलण्याला त्यांना ती शोभा देत नाही. तुम्ही बोलताय स्वीकृत आहात. दादांना आमच्या 5 वर्षापूर्वी जनतेने स्वीकारलेला आहे. दादा निवडून यायच्या अगोदर 15 वर्ष भाजपचा आमदार होता. 15 वर्ष आपण भाजपला दिली. काय केलं भाजपनं?
गाजर दाखवली आणि आता पण गाजरांचं घेत आहे. मित्रांनो, कार्यकर्त्यांनो, ठरवून चला, अनावधानानं दादांच्याकडून एखादं काम राहिलं असेल, चुकून राहिलं असेल, भेटा, आम्हाला भेटा, दादांना भेटा, दादांशी आपण भांडू, हक्कानं भांडू, दादा आमचे काम राहिले करून द्या, पण आपण स्वाभिमान जपा. आपण मित्रांनो, कार्यकर्त्यांनो, तुम्ही आपला आहे, तालुका आपला आहे, गाव आपला आहे, दादा आपले लोक.
आमदार सुद्धा तुमच्या आमच्या विचाराचा महाविकास आघाडीचा आमदार माननीय विक्रमदादाच्या रूपातून पाठवणं गरजेचं आहे. दादांना हक्काचं मतदान आपल्याला का करायचं आहे? दादांनी पाणी असू द्या, इथले उद्योगधंदे असू द्या किंवा इथल्या अन्य शेतकऱ्यांचे जे आपले पाण्याचे महत्वाचे जे प्रश्न असतील त्या विषयावर दादांनी अगदी भरीव काम केलेलं आहे. म्हैसाळचं जे पाणी आलं आपल्या महाराष्ट्राच्या हक्काचं आलंय. अगदी आपल्या हक्काचं नसताना कर्नाटक राज्याकडून सुद्धा पाणी आणण्याचं प्रस्ताव दादांनी तयार केला. तिथल्या मंत्रिमंडळामध्ये भेटले, दादाने अनेक बैठका घेतल्या, अनेक अधिकाऱ्यांशी चर्चा करून पाण्याचा सर्वे देखील केला आहे. म्हणजे आपल्या हक्काचं नसताना देखील पाणी सुद्धा दादाने आणण्याचं काम आपल्या तालुक्यामध्ये दादाच्या रूपात होत आहे. त्यामुळं आपल्या या गेल्या 5 वर्षाच्या जमिनीचे मूलभूत जे बाजारभाव असतील ते अगदी आपण बघितलं तर दाम दुपटीने ते वाढले. जिथं 4 लाख 5 लाख जमिनी जाणार होते त्याचे 20-20, 25 लाख रुपयाचे रेट आले. तिथला शेतकरी पिकवून त्या जमिनीचं उत्पादन घ्यायला लागलेलं आहे. अगदी दुधाचे व्यवसाय आपल्या भागामध्ये जोमाने वाढायला लागलेले आहे. हे सर्व जर करायचं असेल तर तुमच्या आमच्या विकासाचा, तुमच्या आमच्या हक्काला धावून येणारा आमदार तुमचा आपल्याला पाठवणं गरजेचं आहे. येणारं जी उद्या विधानसभा आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडी महाराष्ट्र सत्तेवर येणार आहे. त्यामुळं विक्रम दादाला आपल्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये 19 तारखेला हातासमोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून द्यावं एवढं मी बोलतोय, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.